मित्राचा चिरला गळा आणि मृतदेह फेकला दरीत. इचलकरंजी येथील तिघांना जन्मठेप. घरातील लोकांना, नातेवाईकांना त्रास देत असल्याच्या कारणावरून मानोली तालुका शाहूवाडी येथील मित्राचा खून केल्याचे सिद्ध झाल्याने जिल्हा आणि सत्र न्यायाधीश SS तांबे यांनी तिघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अमीर उर्फ कांचा अब्बास मुल्ला वय 27, सुनील बाळू खोत वय 48, सिद्धराम उर्फ सिद्धार्थ शांताप्पा मेहतर वय 30 आणि संजय शरद शेडगे वय 33, सर्व राहणार लिंबू चौक इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत. यापैकी संजय शेडगे हा मयत आहे.
या प्रकरणी पोलीस पाटील दत्तात्रय गोमाडे वय वर्ष 59, राहणार मानोली, तालुका शाहूवाडी यांनी फिर्याद दिली होती. आरोपींनी त्याचा मित्र संतोष मोहन तडाखे वय वर्ष 30, राहणार गुरु कनन नगर इचलकरंजी याचा 21 सप्टेंबर 2019ला मानोली येथे कोकण दर्शन पॉईंटवर खून केला होता. आरोपी संजय शेंडगे आणि मयत संतोष दोघेही मावस भाऊ होते. संतोष घरातील लोकांना, नातेवाईकांना त्रास देत होता. या कारणावरून शेंडगे याने तिघा मित्रांना इचलकरंजी येथे बोलावून विशाळगड येथे पार्टी करण्याचं ठरवलं. साक्षीदार राकेश जाधव याला फोन करून चारचाकी वाहनातून मानोली येथे गेले. तेथे संतोष याला दारू पाजून संशयितांनी त्याच्या डोक्यात लोखंडी कोयत्याने वार करून चाकूने गळा कापला. त्याचा मृतदेह कोकण दर्शन पॉईंटवरून खाली दरीत फेकला. वारुळ, तालुका शाहूवाडी येथे कडवी नदीच्या पात्रात रक्ताने माखलेले कपडे फेकून दिले. या प्रकरणातील गाईड दिनेशा कांबळे यांनी व्हिडिओ करून मित्रांना पाठवला. पोलीस पाटील गोमाडे यांनी हा व्हिडिओ पाहून शाहूवाडी पोलिसात फिर्याद दिली. शाहूवाडीचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र देशमुख तपास अधिकारी होते. सरकारी वकील मंजुषा पाटील यांनी 17 साक्षीदार तपासले. चौकशीचे काम सुरू असताना आरोपी संजय शेंडगे हा मयत झाला. आरोपीकडून जप्त केलेल्या वस्तू, पंचनामा, गुन्ह्याची कबुली आदी युक्तिवाद केला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.